Hotel Sawai Malhar family restaurant bar व banquet hall, AC non AC, अस्सल मराठमोळं, ग्राहकांच्या पसंतीस पडलेलं मुंबई नाशिक महामार्गावरील एकमेव ठिकाण. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, सेवानिवृत्ती तसेच विविध कार्यक्रमांसाठी उत्तम ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथेच संपतो. नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. अवकाळी पावसामुळे भात पिकांचे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना तत्काळ भरपाई द्या, अशोक इरणक यांची मागणी. अवकाळी पावसामुळे शहापूर तालुक्यातील दुबार पीक घेणाऱ्या शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. झालेल्या नुकसानीचे तत्काळ पंचनामे करून शेतकऱ्यांना त्वरित नुकसान भरपाई द्या, अशी मागणी आज शहापूर तहसीलदार परमेश्वर कासुळे यांच्याकडे भारतीय जनता पार्टी आदिवासी आघाडी प्रदेश उपाध्यक्ष तथा शहापूर विधानसभा प्रमुख अशोक इरणक यांनी लेखी निवेदनाद्वारे केली आहे. आवरे, कांबारे, चेरपोली, कवडास, तुते, अर्जुनली, पिंपळपाडा, काळेपाडा, सरलांबे, साजिवली, सावरशेत, खुटारी या गावांमधील शेतकऱ्यांची शेतजमीन ओलिताखालील आहे. त्यामुळे हे सर्व शेतकरी उन्हाळी भात तसेच भाजीपाला पीक घेत असतात. परंतु यावर्षी अवकाळी पावसामुळे तसेच भातसा धरण विभागाने शेतकऱ्यांनी विनंती करूनही 1 मे रोजी कालव्याचे पाणी बंद न केल्यामुळे भात शेती तसेच पालेभाज्या पिकांचे अतोनात नुकसान झाले आहे. शेतकऱ्यांचे भाताचे पीक शेतात भिजून सडत पडले आहे. पालेभाज्या सडून गेल्या आहेत. शेतकऱ्यांचे फार मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. या नुकसानीचे त्वरित पंचनामे करून व शेतकऱ्यांना तात्काळ नुकसान भरपाई मिळावी, अशी मागणी अशोक इरणक यांनी तहसीलदार परमेश्वर कासुळेंकडे केली आहे. या प्रसंगी शहापूर पंचायत समिती सभापती गजानन गोरे, भाजपा जिल्हा सरचिटणीस रवींद्र घरत, शहापूर तालुका चिटणीस बाळा वाळिंबे, शहापूर तालुका माजी प्रभारी अध्यक्ष तुकाराम भाकरे, मुकुंद शिर्के, युवा अध्यक्ष हरीश निशिते तसेच नुकसानग्रस्त शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आवरे, कांबारे, चेरपोली, कवडा, स्तुते, अर्जुनली, पिंपळपाडा, काळेपाडा, सरलांबे, साजिवली, सावरशेत, खुटारी या सर्व गावातील शेतकरी यांच्या शिष्टमंडळासह तहसीलदार साहेबांची भेट घेतली. कालच मी तहसीलदार साहेबांना फोन करून सांगितलं होतं की या ठिकाणी अवकाळी पावसामुळे भात शेताचं आणि पालेभाज्या पिकांचं अतोनात नुकसान झालं आहे. याचे त्वरित पंचनामे झाले पाहिजेत. शेतकऱ्यांना, तुमच्या मायबाप शेतकऱ्याला नुकसान भरपाई मिळाली पाहिजे. आत्ता हे सर्व शेतकरी आम्ही सर्व एकत्र जाऊन तहसीलदार साहेबांना भेटलो. त्यांनी तात्काळ पंचनामा करायचं आश्वासन दिले. आम्ही या संदर्भातले जे निवेदन आहे ते निवेदन कलेक्टर साहेबांना मेल करणार आहोत, पालकमंत्री महोदयांना मेल करणार आहोत आणि संध्याकाळी जमल्यास कलेक्टर साहेबांची या संदर्भात भेट घेणार आहोत. या ठिकाणी शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालं आहे. खरं म्हणजे शेतकऱ्यांनी विनंती केल्यानंतर भातसा धरणावाल्यांनी जर कॅनलचं पाणी 1 तारखेला बंद केलं असतं तर सगळा भात बाहेर निघाला असता, परंतु त्यांनी ऐकलं नाही आणि निसर्गाने झोडपलं. याची कुठेतरी वाच्यता होणे गरजेचं होतं. त्वरित शासनाने पंचनामे करून शेतकऱ्यांना नुकसान भरपाई द्यावी अशी भारतीय जनता पार्टी शहापूर तालुक्या वतीने आम्ही सर्व पदाधिकारी या ठिकाणी विनंती करतो.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.